जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामधील तमाम लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार याबाबत तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती सांगणार आहे. एप्रिल महिन्याची तुम्हाला पंधराशे रुपये कधी जमा होणार आहे त्याची तुम्हाला आजच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आली आहे. ती अपडेट तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे, ती अपडेट तुम्हाला मी सांगणार आहे. म्हणून सर्व माता भगिनींसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. तरी महाराष्ट्र राज्यामधील सर्व माता भगिनींनी सर्वप्रथम ह्या व्हिडिओ लाईक करून द्यायचे आहे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. आणि ज्या महिलांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व महिलांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण तुम्हाला लाडकी बहीण योजनेबाबत जर सर्व अपडेट फ्रीमध्ये हवे असतील तुमच्या मोबाईलवरती तर फक्त खाली लाल बटनवरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, फ्रीमध्ये तुम्हाला सर्व अपडेट तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळत राहणार आहे. तर बघा, या ठिकाणी महत्त्वाची अपडेट आली आहे की लाडक्या बहिणींना मार्चचा हप्ता या ठिकाणी आठ तारखेला आलेला होता. लक्षात घ्या, लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचा जो हप्ता होता तो आठ तारखेला आलेला होता. आता एप्रिलचे पंधराशे रुपये कधी येतील असा प्रश्न विचारला जातो आहे, तर त्याचं तुम्हाला उत्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चांगलीच या ठिकाणी चर्चेमध्ये आहे. तुमच्यामध्ये सुद्धा त्याची चर्चा या ठिकाणी होताना दिसत आहे. मार्च महिन्याचा हप्ता आठ तारखेला देण्यात आलेला होता, त्यानंतर आता एप्रिलचा हप्ता कधी येणार असे प्रश्न आता महिला या ठिकाणी विचारत आहेत, पण प्रत्यक्षामध्ये हप्ता कधी येतील हे महिलांनासुद्धा माहीत नाही. आता त्याचीच तुम्हाला माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. तर बघा, दरम्यान एप्रिलच्या हप्त्याबाबत कोणतीही अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाही आहे, परंतु हप्ता हा एक ते आठ एप्रिलपर्यंत येईल अशा आशा महिलांना होती. मात्र अद्याप याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही आहे की तुमचा जो हप्ता आहे तो एक ते आठ तारखेदरम्यान येणार आहे की नाही. आजची जर तुम्ही डेट बघितली तर आजची डेट काय सहा तारीख आहे, तरीसुद्धा तुमच्या ठिकाणी हप्ता अजून आलेला नाही आहे. पुढे बघा, रावनव रामनवमीला गुड न्यूज मिळणार का असा प्रश्न ठिकाणी विचारला जात होता. मार्च महिन्यात महिला दिनाचे औचित्य साधून लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यात आलेला होता. दरम्यान एप्रिल महिन्यात रामनवमीला हप्ता येईल असं महिलांना वाटत होतं. म्हणजेच काय, तर आज सहा तारखेला आज या ठिकाणी रामनवमी साजरी होणार आहे, त्यामुळे आज लाडकी बहीण योजनेच्या एप्रिलच्या हप्त्याबाबत घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच आज या ठिकाणी घोषणा होऊ शकते. या महिलांना मिळणार नाहीत पंधराशे रुपये. आता कोणत्या अशा महिला की ज्यांना पंधराशे रुपये मिळणार नाही आहे, तर लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र महिलांना पंधराशे रुपये मिळणार नाही आहेत. ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत तरीही योजनेसाठी अर्ज त्यांनी केलेला आहे, अशा महिलांना अपात्र करण्यात आण या ठिकाणी येणार आहे. आणि नऊ लाख महिलांचे अर्ज आतापर्यंत ठिकाणी बाद करण्यात आलेले आहेत. जर का तुम्हाला एप्रिलचा किंवा मार्चचा हप्ता आला नसेल तर तुम्हीसुद्धा ठिकाणी अपात्र झालात की नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर सर्वप्रथम तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे चारचाकी गाडी आहे का? जर जे काही निकष आहे लाडकी बहीण योजनेचे त्या निकषामध्ये तुम्ही बसत आहात की नाही हे व्यवस्थितपणे चेक करून घ्यायचं आहे. जर बसत नसेल तर तुम्हाला ठिकाणी पुढचे जे काही हप्ते त्या ठिकाणी मिळणार नाही, लक्षात घ्या, कारण तुमचासुद्धा अर्ज या ठिकाणी बाद केला जाऊ शकतो. पुढे अजूनही अनेक महिलांचे अर्ज या ठिकाणी बाद होण्याची शक्यता आहे, कारण भरपूर महिला या योजनेसाठी पात्र नाहीत तरीसुद्धा त्यांनी अर्ज केले होते आणि त्यांना आतापर्यंत जवळजवळ तेरा हजार पाचशे रुपये मिळाले होते, कारण चौकशी होत नव्हती त्यामुळे त्यांना पैसे ठिकाणी वितरित झाले होते सरसकट. पण आता ठिकाणी चौकशी होत आहे, त्यामुळे भरपूर महिलांचे अर्ज या ठिकाणी बाद होण्याची शक्यता आहे.
पुढे बघा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला की नाही कसं चेक कराल? तर लाडकी बहीण योजनेत थेट महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतात. तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्यावर तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल. याचसोबत तुम्ही बँकिंग मोबाईल ॲपवर जाऊन पैसे जमा झालेत की नाही ते चेक करू शकतात. ऑफलाईन पद्धतीने बँकेत जाऊन तुम्ही तुमच्या बँक बॅलन्सची माहिती मिळवू शकता. यामुळे तुम्हाला आधी पैसे किती होते, त्यानंतर किती पैसे जमा झाले हे लक्षात येईल आणि याचसोबत तुम्ही बँक पासबुकवर एंट्री केल्यानंतरही पैसे जमा झालेत की नाही ते समजणार आहे. म्हणजेच काय, जर तुम्हाला हप्ता मिळाला की नाही हे चेक करायचं असेल तर या पद्धती आहेत. तुम्ही ऑफलाईन चेक करू शकता किंवा तुमची पासबुकवर एंट्री मारू शकता. ऑनलाईन तुम्ही मोबाईल चेक करू शकता. अगोदर किती बॅलन्स होते बघा आणि आता किती बॅलन्स झालेले, पैसे आले की नाही हे चेक करू शकता. अशा काही भरपूर पद्धती ज्याने तुम्ही तुमचे बॅलन्स चेक करू शकता की तुम्हाला हप्ता मिळाला की नाही. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. आज या ठिकाणी मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे किंवा येत्या काही दिवसांमध्ये तुमचा हा हप्ता या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही काळजी करू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.